नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या नुसार व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसर. अधिपतीने चक्क आता भुवनेश्वरीच्या वाजवली कानाखाली, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता ह्या भुवनेश्वरीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर हळूहळू येणार आहे. कारण की मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने आतापर्यंत जे काही पाप केलेलं असतं त्या सगळ्याची तिला आता चांगली शिक्षा घडणार आहे आणि चांगली सगळ्यात मोठी अद्दल देखील घडणार आहे. तर मित्रांनो, घडतं असं की भुवनेश्वरीला वाटतं की ती आता अक्षराला घराच्या बाहेर काढणार आणि एकदा का अक्षराला घराच्या बाहेर काढलं की तिचे सगळे काही रस्ते मोकळे होतील, म्हणजेच तिला तिथे कोणी देखील हरवू शकत नाही.
हा तिचा एक
एक सगळ्यात मोठा गैरसमज असतो, कारण की तिने इराला एवढे पैसे दिलेले असतात की इराने आतापर्यंत एवढे पैसे कधी पाहिलेले देखील नसतात. त्याच्यामुळे इराला सांगितलेलं असतं की लवकरात लवकर म्हणजे सहा महिन्याच्या आतमध्ये तुझी बहीण या घराच्या बाहेर कायमची गेली पाहिजे. त्याच्यामुळे आता ही दुर्गेश्वरी देखील खूप खुश झालेली असते, कारण की तिला वाटतं की एकदा ही मास्तरीण ह्या घराच्या बाहेर गेली की लगेच माझ्या चंचीला ह्या घराची मालकीण बनवून टाकायची. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे आता भुवनेश्वरी आणि दुर्गी ह्या सगळ्यांचा प्लॅनिंग झालेला असतो. पण मित्रांनो, आता घडणार सगळं उलटंच आहे, कारण की मित्रांनो, अधिपतींच्या बाबांना याच्या अगोदर नीट चालता देखील येत नसतं, नीट बोलता देखील येत नसतं. पण अक्षरा म्हणते की काही जरी झालं तरी माझं कर्तव्य आहे त्यांच्यावरती उपचार करणं, म्हणजेच त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये नेणं आणि त्यांना काय झालेलं आहे ते पाहणं देखील. कारण की मित्रांनो, अधिपतींच्या बाबांनी अजूनपर्यंत ते चांगले उन्हामध्ये म्हणजेच ते सूर्यप्रकाशामध्ये गेलेलेच नसतात. त्याच्यामुळे आता डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की रोजची रोज त्यांना व्यायाम देखील करावा लागेल. तर अक्षरा म्हणते की पूर्णपणे ही जबाबदारी मी घेणार, परंतु मात्र ही भुवनेश्वरी आता पूर्णपणे याच्या विरोधात असते, कारण की अधिपतींच्या बाबांना खोलीच्या बाहेर येऊनच द्यायचं नाही यासाठी चक्क आता दुर्गीला दिवसभर तिथे कामाला ठेवलेलं असतं आणि सोबत नोकर देखील असतात. कारण की मित्रांनो, या सगळ्यांचा डोळा चुकून आता अक्षरा रोज त्यांना खोलीतून बाहेर घेऊन जाणार आहे, जेणेकरून त्यांचा व्यायाम देखील होईल आणि त्यांना थोडं बरं देखील वाटायला लागेल. पण हे सगळं करत असताना अधिपती अक्षराला खूप ओरडून सांगत असतात की मास्तरीणबाई जर यामध्ये तुम्ही सापडला तर खूप वाईट घडेल. त्याच्यामुळे अधिपतींना राग देखील खूप येतो. त्याच्यामुळे अधिपती मास्तरीणबाईची खूप समजून काढत असतात, म्हणत असतात की तुम्ही प्लीज असं काही करू नका, कारण की आईसाहेबांना हे काही देखील आवडणार नाही आणि जर घडलं सगळं काही उलटं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यामुळे अधिपती हे चिडून स्वतःच्या बाबांच्या खोलीमध्ये जातात आणि म्हणतात की तुमच्यामुळे जर माझा आणि माझ्या बायकोमध्ये कोणता वाद जर झाला आणि त्यांना जर आईसाहेबांनी घराच्या बाहेर बाहेर जर काढलं तर मी तुम्हाला कधी देखील माफ करणार नाही. त्याच्यामुळे प्लीज तुम्ही त्यांच्यापासून लांब राहा. आणि अधिपती स्वतः आता स्वतःच्या बाबांसमोर हात जोडतात आणि म्हणतात की प्लीज तुम्ही मास्तरीणबाईला कोणती देखील मदत मागू नका, कारण की त्या कायम तुम्हाला मदत करायला येतील. तर अधिपतीच्या बाबांना देखील खूप वाईट वाटतं, कारण की मित्रांनो, अक्षरा थोडी देखील चुकीचं नसते, परंतु मात्र आता ह्या भुवनेश्वरीला चांगला इंग दाखवणं अधिपतींच्याच हातामध्ये असतं. तर मित्रांनो, अधिपतींच्या समोर एवढं भयानक सत्य येतं की निखिल स्वतःच सांगतो की तुमच्या आईसाहेबांनी इराला एवढे पैसे दिलेत की जेणेकरून तुमच्यापासून अक्षरा लांब जावी, म्हणजे ह्या घरातून कायमची निघून जावी. तर मित्रांनो, आता पुढे काय घडतंय, खूप असा जबरदस्त ट्विस्ट मला मालिकेमध्ये पाहायला भेटेल. तर मित्रांनो, अधिपती रागामध्ये घरी येतात आणि मास्तरीणबाईला सोडा चक्क भुवनेश्वरीच्या कानाखाली वाजवतात आणि जाब विचारतात की एवढे सगळे पैसे इराला का दिले. तर मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग अशा अपडेट येणार आहेत पुढच्या, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.